तुम्ही बघू शकता ही माझी बॅग, ज्याच्यामध्ये मी सगळं आता पॅकिंग करणार आहे माझं शूटिंगचं साहित्य उद्याच्या बसून बोलूच्या शूटिंगसाठी. चला जाऊया. आता आपण इच्छा आहे. सो फायनली निघालेलो आहे नाशिकला जाण्यासाठी. 7 वाजून 13 मिनिटांची आपली वंदे भारत आहे आणि प्लॅटफॉर्म नंबर Thakurli आलेलं आहे. प्लॅटफॉर्म नंबर 4 किंवा 5वर लागेल असं कळतं एकंदरीत. मी तिकीट काढलेलं आहे चेअर कारचं आणि याच्या फेअरबद्दल मी तुम्हाला ट्रेनमध्ये बसल्यानंतर सांगेन की नेमकं मला कितीला हे तिकीट मिळालेलं आहे. आणि तर आता ठाकुर्लीला ट्रेन थांबली आहे. थोड्याच वेळात आपण कल्याणला पोचू आणि आधी असं वाटलं होतं की खूप उशीर होतो की काय, पण नो प्रॉब्लेम, आपण एकदम वेळेत आणि ऑन टाईम आहोत. बसून बोलूचा 10वा एपिसोड शूट करण्यासाठी नाशिकला जाण्याचा योग आला आणि मग कल्याण ते नाशिक हा प्रवास आणखी सुखकर करण्यासाठी मी निवड केली वंदे भारत या ट्रेनची. आणि म्हणूनच मी किरण वारणकर आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे वंदे भारत या ट्रेनच्या प्रवासाचा अनुभव.
7 वाजून 15 मिनिटांची कर्जतला जाणारी
तर मंडळी फायनली आलेलो आहे C12 जवळ. सो आता वाजलेत घड्याळात 7, किती बरं, 7:17 आणि 7:13चं बेसिकली कल्याणचं टाईम आहे, पण थोडी लेट चालली आहे. तर आता बघूया, थोड्या थोड्यात अनाऊन्समेंट वगैरे झाली आहे, गाडीची पोझिशन वगैरे लावलेली आहे. मी पण आता वेळेत आलेलो आहे इथे. आता गाडी येईल, बघूयात आता आपण.
साईनगर शिर्डी वंदे भारत एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वर येत आहे. 2 2 2 2 3 down Mumbai Sainagar Shirdi Vande Bharat.
करने वाले जिन यात्रियों ने कैटरिंग सेवाओं का
47. अनफॉर्च्युनेटली एकदम वेगळ्या पद्धतीचं अलॉटमेंट झालेलं आहे. वंदे भारतचा पहिला पहिला प्रवास आणि त्या पहिल्या पहिल्या प्रवासामध्ये मला असं वाटलं होतं की I would get the window seat आणि मी तुम्हाला मस्तपैकी बाहेरचे असे लँडस्केप वगैरे दाखवेन, पण तसं काही पॉसिबल झालं नाही आहे. पहिला पहिला प्रवास आहे आणि अनफॉर्च्युनेटली तुम्ही बघू शकता माझ्या मागे, जर तुम्ही प्रवास बघू शकत असेल तर आपण उलटी सीट मिळालेली आहे, आपण मागे चाललो आहे. तर ती जर सरळ मिळाली असते आणि जर विंडो मिळाली असते तर फार बरं झालं असतं आणि जेणेकरून जरा छान लँडस्केप दाखवता आले असते. पण ठीक आहे, नेक्स्ट टाईमला. आता रिटर्नच्या जर्नीमध्ये बघूयात की नेमकी कुठली सीट आपल्याला अलॉट होते. खरं तर मी बुकिंगच्या वेळेला विंडो सीट प्रेफर केली होती, मार्क केली होती की प्रेफरेबली विंडो सीट पाहिजे, पण नाही मिळाली, हरकत नाही. सो आता कल्याणमधून आपण स्टार्ट केलं आहे आणि चिंतेची बाब नाही नेक्स्ट स्टेशन कुठलं असेल किंवा काय, या बाबतीत नेहमी एन्झायटी मला असायची. पण आता शेवटी ही आहे वंदे भारत, त्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक स्टेशनची अनाऊन्समेंट होते. मेलमध्ये ही गोष्ट खरं तर मिसिंग आहे, ती व्हायला पाहिजे असं मला वाटतं, कारण की लक्ष नसतं लोकांचं, लोकं झोपलेली असतात. तर फार गोष्ट ही फार महत्त्वाची आहे. आणि आता मी बघितल्यानंतर जशी आम्ही तुम्ही मगाशी अनाऊन्समेंट ऐकली असेलच की जसं तुम्ही कल्याणवरून निघालात तेव्हा पुढील स्टेशन नाशिक रोड अशी अनाऊन्समेंट झाली. त्यामुळे आता चिंता करायची बाब नाही. जसं मी येऊन बसलो तसंच थोड्याच वेळात, मी यायच्या आधीच इथे ऑलरेडी न्यूजपेपर आणि बॉटल ठेवलेली होती. मला आधी वाटलं की सहप्रवाशांची आहे की काय, पण तसं ती त्यांची नव्हती, ती आपल्यासाठीच होती. तर तुम्ही बघू शकता न्यूजपेपर इथे ठेवला आहे आणि बॉटल, पाण्याची बॉटल ही एक आहे आणि ही एक पाण्याची बॉटल मिळते अशी. आणि आता ब्रेकफास्ट सर्व केलेला आहे, ज्याच्यामध्ये मी व्हेज मागवलं आहे. तर आता मी तुम्हाला आधी त्याचं कसं काय काय रॅप अनरॅप, जे ऑलरेडी रॅप कंडिशनमध्ये कसं आहे ते दाखवतो आणि नंतर मग पूर्ण ओपन करून दाखवतो. कारण की आता मागच्या जेव्हा ट्रेन, जेव्हा मी तेजस एक्सप्रेस दाखवली तेव्हा आता निवांत होतं एकदम, फक्त त्या सीटवरती दोनच पॅसेंजर होते, मोठी सीट होती, छान तिकडे होतं, त्यामुळे मी मस्तपैकी शूट करू शकलो. पण इथे जरा कठीण आहे, कारण तुम्ही बघू शकता सगळं गचडी गचडी आहे, म्हणजे खूपच एकदम असं कंजेस्टेड आहे. त्यामुळे आता मी जरा दाखवतो तुम्हाला काय काय मिळालं. वंदे भारतमध्ये आपल्याला व्हेज ब्रेकफास्टमध्ये मिळालं आहे उपमा, पुरी भाजी, दही आणि स्वीटमध्ये केक.
हे पाय ठेवायला असं आहे. एक वॉशरूम आहे. So this is the Indian toilet. समोर तयार होण्यासाठी आरसा, त्यानंतर हँडवॉश आणि इथे टॉवेल वगैरे अडकवण्यासाठी कडी. ओके, तर आता फायनली नाशिक रोडला पोहोचलेलो आहे. ट्रेन तुम्ही बघू शकता, इकडनं मी उतरलेलो आहे आणि असं एकंदरीत आता घड्याळात वाजलेले आहेत बरोबर 9, म्हणजे साधारणतः 58ला वगैरे ही आलेली आहे. तर असा घडला माझा कल्याण ते नाशिकपर्यंतचा वंदे भारतसोबतचा अत्यंत कम्फर्टेबल प्रवास. इथे क्लिक करून तुम्ही DJI Action 5 Pro या माझ्या नवीन कॅमेऱ्याबद्दलचा व्हिडिओ जरूर पाहू शकता. Bye for now.